हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना, माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल आणि शिवाय आज मी व्हाईट मटन पुलावची रेसिपी दाखवणार आहे, तर पूर्ण बघा. आवडल्यानंतर कसा वाटतं कसा नाही मला कमेंटमध्ये पटकन सांगा.
तर इथं सकाळच्या नाश्त्यामध्ये पोहे बनवते. पोहे बघू शकता एकदम सुटसुटीत मोकळे फट झालेत. तर हे धुतल्यानंतर ह्याला हात न लावल्यानंतर हे पोहे असे होतात, नाही तर हात लावला ना पोह्यांना धुतल्यानंतर तर पोहे एकदम असे चिकट होतात, सुटसुटीत होत नाहीत. पण कधी पण हात न लावता मी पोहे बनवते, एकदम बघू शकता असे सुटसुटीत पोहे तयार होतात. शिवाय त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकते, भरपूर असा कांदा टाकते, बटाटा फ्राय करून टाकते आणि एकदम मस्त चवीला पौष्टिक असे पोहे आपले तयार होतात. तर असे पोहे कोण कोण बनवते मला कमेंटमध्ये सांगा नक्की. सगळ्यांची जरा पोहे बनवण्याची पद्धत जरा वेगळी वेगळी असते, पण मी अशा पद्धतीने बनवते. नाश्ता केल्यानंतर सचिन मटण जाऊन आणलं आणि नंतर मी आता मटणाच्या दोन रेसिपी बनवणार आहे. एक बनवणार आहे मटणाचं कालवण, हिरव्या मिरच्याचं झणझणीत असं कालवण बनवणार आहे आणि एक व्हाईट मटण पुलाव बनवणार आहे. तर आता त्याची रेसिपी तुम्हाला सांगते. तर इथं 1 किलो स्वच्छ मटण धुवून घेतले, त्याच्यामध्ये अद्रक लसूण आणि कोथिंबीरची 3 चमचे पेस्ट टाकलेले आहे. एक मोठा मस्तपैकी असा कांदा उभा कापून टाकायचा आहे. तर बघू शकता मी कांदा टाकलेला आहे ह्याच्यामध्ये. तुम्ही 2-3 कांदे टाकले तरीसुद्धा चालेल, पण मी एक मोठा कांदा घेतला तो टाकलेला आहे. एकदम बारीक असा कट नाही केला तरी चालेल, थोडासा जाडसर कट केला तरी चालेल. आणि हे खडे मसाले घेतल्यात, काय काय घेतल्यात तुम्हाला सांगते. 2 चक्री फूल घेतल्यात, एक मोठी विलायची घेतली, 2 ते 3 हिरव्या विलायची घेतल्या, जावित्री घेतली थोडी, दालचिनीचे 2 तुकडे घेतले, तेजपत्ता, शहाजिरे, काळी मिरे आणि लवंग घेतलेले आहे. हे सगळा मसाला आपल्याला मटनमध्ये असा टाकायचा आहे. तर हे बघू शकता व्यवस्थित बघा मसाला तुम्हाला बनवायचा असेल तर मसाल्याचा स्क्रीनशॉट काढा आणि नंतर तुम्ही व्हाईट मटन पुलाव बनवू शकता. एकदम कमी मसाल्यामध्ये इतका चवदार आणि मस्त असा मटन पुलाव होतो. तर तेजपत्त्याचं पान टाकलं, पण थोडंसं त्याला काहीतरी हे होतं म्हणजे तुटलेलं होतं, ते काढून घेतलं साईडला. आणि नंतर आता हे सगळे मसाले मी मटणामध्ये टाकते. तर सगळा खडा मसाला टाकायचा आणि ह्याच्यामध्ये एक ते 1.5 चमचा धनेसुद्धा टाकायचे, पण माझ्याकडे धने नव्हते तर धनेची पावडर होती, तर ती मी आता 1 ते 1.5 चमचा टाकते. आणि नंतर मग चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ व्यवस्थित टाकायचं, कमी नका टाकू, थोडंसं जास्त टाकलं तरीसुद्धा चालेल, का तर आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. तर मीठ टाकलेलं आहे मी. आणि नंतर आपल्याला अर्धा 1 लिटर ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. जास्त बनवायचं असेल पुलाव तुम्हाला, तुम्ही जास्त पाणी टाका, कमी बनवायचं असेल तर थोडंसं कमी टाका, ठीक आहे. तर मी 1 लिटर अंदाजानुसार पाणी टाकलं. नंतर कुकरचं झाकण लावून 2 शिट्ट्या करणार आहे. तोपर्यंत इकडं मटण बनवण्यासाठी मी मसाला तयार करते. तर इथं मी मसाला भाजून घेतला आहे. तर मटण पुलाव बनवण्यासाठी जो मसाला घेतला होता ना तोच मसाला घेतलेला आहे, फक्त त्यामध्ये दगडी फूल टाकलेला आहे, तर ते घेतलं आहे. आणि बाकीचा जो मसाला होता पहिला तोच घेतलेला आहे. मस्तपैकी असं थोड्याशा तेलामध्ये मिरच्या आणि मसाला भाजून घेतला आहे. गॅसवर ते कांदा भाजून घेतला आहे आणि एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा भाजून घेतलेला आहे. तो मसाला भाजून साईडला ठेवला, पाणी टाकून मस्तपैकी असं त्याला वाटला थंड झाल्यानंतर. मटण बघू शकता 2 शिट्ट्या कुकरला मी मटणाला दिलेल्या आहेत आणि मटण साईडला उतरून ठेवलं आहे. तर आता आपल्याला ह्याचा व्हाईट मटण पुलाव बनवायचा आहे. हळद वगैरे मी ह्याच्यामध्ये टाकलेली नाही.
आणि ते सगळं पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे मटणाचं आणि त्याच्यातले मटणाचे पीस साईडला घ्यायच्यात. हे जो खडा मसाला आहे ना तो सुद्धा साईडला काढून घ्यायचा आहे. मटण बघू शकता सगळं म्हणजे बऱ्यापैकी शिजलेलं आहे, खूप जास्त शिजलेलं नाही. तर आणखीन त्याला 15 ते 20% म्हणा मटणाला आणखी शिजवायचं आहे. ते आपल्याला पुलाव बनवताना व्यवस्थित शिजणारच आहे. तर मी आता ही व्हाईट पुलाव मी पातेल्यात बनवते. तर मी कुकरमध्ये न बनवता पातेल्यामध्ये पुलाव बनवते. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा बनवू शकताय. कांदा आता तेलामध्ये मी टाकलेला आहे, त्याच्यामध्ये कोणतेही मसाले टाकलेले नाहीत. कांदा थोडासा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला शहाजिरे आणि हिरवी विलायची थोडीशी जाडसर कुटून टाकायची आहे, एक चमचाभर अंदाजे. ती मी एकदम अशा ग्लासात थोडीशी कुटली आबडधोबड आणि ती टाकलेली एक चमचाभर. तर आता व्यवस्थित मिक्स केल्यानंतर शहाजिऱ्याचा आणि हिरव्या विलायचीचा वास इतका मस्त येतो ना तेलामध्ये टाकल्यानंतर किंवा कोणत्याही भाजीमध्ये ह्याच्यामध्ये टाकल्यानं वास खरंच खूप मस्त येतो. तर आता मिरच्या टाकलेल्या आहे मी 10-12 किंवा 10 ते 15 मिरच्या असतील अंदाजानुसार. ह्या कवळ्या मिरच्या टाकल्या जेणेकरून पुलावमध्ये आल्यानंतरसुद्धा आपण खाऊ शकताल. आणि ज्याच्यामध्ये खूप जास्त अशी निब्बर बी असतात ना ते मिरच्या खूप जास्त तिखट असतात, तर ह्या कवळ्या कवळ्या मिरच्या मी टाकलेल्या आहेत. जर तुम्हाला जास्त टाकायच्या असेल तर तुम्हाला जास्त कमी करायचे असेल तर करू शकता का. तर मी नंतर ह्याच्यामध्ये एक चमचा काळी चटणीसुद्धा टाकणार आहे. नंतर अद्रक लसूण आणि कोथिंबीरची 3 चमचे पेस्ट टाकलेली आहे, ती व्यवस्थित मिक्स करून घेतली. आता चवीनुसार आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तुम्ही लक्ष द्यायचं आहे की मटणात शिजवतानासुद्धा आपण मीठ टाकलेलं आहे, नंतर टाकल्यानंतर खरट होऊ नये ह्याची काळजी घ्या. चवीनुसार मीठ टाका व्यवस्थित. आणि नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा बिर्याणी मसाला टाकायचा आहे. बिर्याणी मसाला नसेल तुमच्याकडे तर काय हरकत नाही, गरम मसाला जो वापरते ना तो टाकला तरीसुद्धा चालेल. पुलाव तेवढाच चांगला बनणार आहे का तर आपल्याला फक्त चव त्या खड्या मसाल्यांची येणार आहे, मटणाला चव अतिशय छान असणार आहे. आणि जे मटणाचं पाणी आपण टाकणार आहोत ना ह्याच्यामध्ये ते सुद्धा एकदम भारी असा पुलाव बनवणार आहे त्या पाण्याने सुद्धा. तर तुम्ही बनवल्यानंतर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे पुलाव कसा बनलेला आहे कसा नाही, तुम्हाला नक्कीच आवडेल. बिर्याणीपेक्षा सुद्धा हा पुलाव तुम्हाला खायला छान वाटेल. तर नंतर 1 चमचा मी काळी चटणी टाकलेला आहे. तुम्ही लाल चटणी टाकू शकताय किंवा चटणी नाही टाकली तरीसुद्धा चालेल, पण थोडंसं आम्हाला झणझणीत असं लागतं त्यासाठी 1 चमचा मी चटणी टाकलेली आहे. नंतर छोटे 3 टमाटे घेतले, त्यातले बिया काढून स्वच्छ धुवून टमाटे कापून टाकलेले आहेत. आणि नंतर थोडंसं व्यवस्थित हलवून घेते. मसाल्याला मस्त असं तेल सुटतं तरीसुद्धा मसाला खाली चिटकू नये त्यासाठी मी काय करते, एक पळीभर किंवा 1-2 पळ्याभर ह्याच्यामध्ये मटणाचं सूप टाकणार आहे, जे आपण काढून ठेवले गाळून साईडला ते. आता व्यवस्थित हलवून घेते. थोडंसं तेल सुटल्यानंतर मसाल्याला ह्याच्यामध्ये मटण टाकायचं आहे आपल्याला. तर बघू शकताय मसाल्याला मस्तपैकी असं तेल सुटायला लागलेलं आहे. तर तेल सुटल्यानंतर जे मटण आपण साईडला काढून ठेवलं होतं ते टाकायचं आहे. ह्यातले बऱ्यापैकी मी जेवढा मसाला मला साईडला काढता येते तेवढा काढलेला आहे. 1-2 हे गेले असतील, काळी मिरी वगैरे गेलेले असेल, बाकी याच्यामध्ये कोणताही खडा मसाला जास्त नसणार आहे. का आता आपण मटण साईडला काढताना पाणी गाळून घेताना सगळा मसाला साईडला काढला होता.
आता व्यवस्थित मसाल्यामध्ये सगळं मटण टाकून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. 5 ते 6 मिनटं आपण ह्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मटण खूप जास्त शिजलेलं नाही, त्यासाठी हलवल्यानंतर तुटणार वगैरे काही नाही, थोडंसं कच्चंच आहे जे आपल्याला पुलावसोबत तांदळासोबत शिजवायचं आहे. तर 5 मिनटं झाल्यानंतर थोडंसं तेल सुटतं मसाल्याला आणि नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये स्वच्छ धुवून तांदूळ टाकायचे आहेत. तांदूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही वापरू शकताय. मी बासमती तुकडा तांदूळ टाकलेला आहे, तुम्ही कोणता जो वापरता तो टाका. आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि दुसरं पाणी न वतता आपल्याला जे मटणाचं पाणी काढून ठेवलं आपण गाळून ठेवले ते पाणी वतायचं आहे, जेणेकरून आपल्या पुलावला खूप चांगली चव येणार आहे. आणि जर तुम्हाला पाणी कमी पडलं तर तुम्ही थोडंसं गरम पाणी ओतू शकता, काय हरकत नाही. का तर तुमचं पाणी कमी पडल्यानंतर कच्चा ठेवायला नको, व्यवस्थित शिजलं पाहिजे, त्याच्यासाठी थोडंसं वरतून गरम पाणी टाका, थंड पाणी बिलकुल टाकू नका, नसा चव लागणार नाही. ठीक आहे, तर चला आता मी पाणी ओतते आणि पाणी ओतल्यानंतर आपल्याला ह्याला एकदम फास्ट गॅसवरती उकळी येईपर्यंत लक्ष द्यायचं आहे, उतू जाऊ द्यायचं नाही. का तर काय होतं ना, कधी कधी उकळी आली ना त्याच्यावरचं वरचं सगळं निघून गेलं, तेल तरी सगळं निघून गेल्यानंतर कोणतीही भाजी म्हणा, कालवण म्हणा, पुलाव म्हणा, उतू गेल्यानंतर ते खायला चांगलं येत नाही, का तर सगळं वरचं निघून जातं आणि फक्त असा चोथा चोथा राहिल्यासारखं खाली राहतं. त्यासाठी हे वरची जी तरी वगैरे आहे ना ती बाहेर गेली नाही पाहिजे. तर मस्तपैकी अशी उकळी येऊ देते. उकळी आल्यानंतर व्यवस्थित एकदा दोनदा हलवायचं आणि नंतर कमी गॅस करून झाकून ठेवायचं आहे. आपला पुलाव 15 ते 20 मिनटात कमी गॅसवरती पुलाव पूर्णपणे तयार होईल. कधी होईल तयार? फास्ट गॅसवर उकळी आल्यानंतर व्यवस्थित हलवून झाकून ठेवायचं आहे तवा. तर नंतर तुम्हाला पुलाव पूर्णपणे झाल्यानंतर दाखवते, तोपर्यंत मी साईडला कालवण बनवायला सुरुवात करते. तर कुकर ठेवलेला आहे मी गॅसवरती, त्याच्यामध्ये तेल टाकले. तेल गरम झाल्यानंतर अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकलेलं आहे. जी पेस्ट मी बनवून ठेवते जेणेकरून असं झटपट काय बनवायचं असेल तर पटापट बनवता येते, नसतं मग बनवायला ह्याला खूप जास्त वेळ लागतो. तर हे बघा व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये 2 टमाटे घेतले, ते कापून बिया काढून घेतलेले आहेत, ते टाकलेले आहेत. ते सुद्धा व्यवस्थित चांगले असे परतू देते आणि अद्रक, लसूण आणि कोथिंबीर आहे थोडीशी नॉर्मल आपल्याला लाल करून घ्यायची. आणि आज जरा कालवण थोड्या वेगळ्या पद्धतीचं बनवणार आहे, तर कशी ते तुम्हाला सांगते. टमाटर टाकल्यानंतर थोडंसं टमाटर शिजू द्यायचं आहे, त्याच्यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे, जी मी 2 चमचे टाकते. आणि मी जी सगळा मसाला वाटून ठेवला होता हिरव्या मिरच्या, तर थोडं पाणी टाकले त्या हिरव्या मसाल्यामध्ये आणि तो मसाला सगळा मी गाळणीने गाळून घेतलेला आहे आणि तो आत्ता ह्याच्यामध्ये ओतते. आता गाळून कशासाठी घेतला आहे मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याच्यासाठी जर तुम्ही माझ्या चॅनल आतापर्यंत बघत असाल, माझा व्हिडिओ बघत असाल, नवीन असाल चॅनल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर आता व्यवस्थित मिक्स करून घेते मसाला सगळा आणि ह्याला खूप जास्त असं तेल सुटणार नाही आता सध्या मसाल्याला, आणि ही गाळल्याला जी वरचा असा हे निघतो ना खडबुड मसाला थोडासा, तो साईडला काढलेला आहे. आता कशासाठी मसाला गाळून घेतला ते तुम्हाला सांगते. आपण बऱ्याच वेळा आपण चिकन मटन बनवतो आणि मग कालवण थोडंसं राहिलं ना, एकदा खाल्लं समजा आणि कालवण अर्धं पातेलं म्हणा किंवा थोडंसं उरलं असेल तर त्याच्यामध्ये काय होतं, बुडाला एकदम असा गाळगुटसारखं राहून जातं, एकदम खरबुडवाला मसाला खाली राहतो आणि ते दुसऱ्या टाईम खायला नको वाटतं आपल्याला. तर ते कालवण तसं व्हायला नको. कालवण एकसारखंच पूर्ण बुडापासून सगळं पूर्ण खाईपर्यंत संपेपर्यंत कालवण सेम तसंच राहिलं पाहिजे. असं होणार आहे आजचं कालवण. आणि बऱ्याच वेळा असं होतं की थोडासा मसाला जाडसर राहतो आणि आपण वरचं वरचं घेतलं की थोडं ती खाली बुडाला राहतं, बरेचसे पीस राहतात आणि मग तो एकदम असा घट्टसर मसाला खायला कोणाला नको वाटतो. आमच्या घरात तसं होतं बऱ्याच वेळा की मसाला बुडा कधी राहिला ना तर मग ती खायला नको म्हणतात कोणी. मग त्यासाठी म्हणलं आज नवीन मस्तपैकी टेक्निक करायची आहे आणि मसाला आज गाळून घेऊन मटण बनवायचं आहे. तर असं चाललं आहे. त्याच्यासाठी मी मस्तपैकी असा मसाला गाळून घेतला आहे. तुम्ही कधी असं करताय का? आपण बऱ्याच वेळा माहिती आहे पनीरची भाजी वगैरे करताना कसा मसाला गाळून घेतो, तर तसाच मसाला आज मी गाळून मटण बनवलेला आहे. आणि बऱ्याच दिवसानंतर मी हिरव्या मिरच्याचं मटण बनवते. तर काय होतं ना, काळी चटणी किंवा लाल चटणी ह्या दोनच चटण्यामध्ये मी मटण बनवते. पण आज म्हटलं चला हिरव्या मिरच्याचं कालवण बनवूया. शिवाय हिरव्या मिरच्याचं सचिनला स्वप्नीलला हिरव्या मिरच्याचं कालवण आवडत नाही. का तर काय होते, बऱ्याच वेळा व्यवस्थित मिरच्या वाटल्या नाही गेल्या ना त्याचं बिया वगैरे राहतात आणि मग त्यांना खायला आवडत नाही. त्यासाठी म्हटलं चला सगळंच मस्तपैकी आज करूया कालवण, आज गाळूनच मसाला बनवूया, जेणेकरून बिया पण राहणार नाहीत आणि कोणता मसाला पण त्याच्यामध्ये राहणार नाही. कालवण एकदम सरसंगट मस्तपैकी होईल. तुम्ही एकदा असं करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. आणि ह्या कालवणाला आत्ता तुम्हाला बिलकुल तरी दिसणार नाही, पण कालवण पूर्णपणे झाल्यानंतर तुम्हाला दाखवते ह्या कालवणाची कमाल किती मस्त होणार आहे आणि चवीला सुद्धा तेवढंच भारी बनणार आहे.
तर एकीकडं मटणाचं कालवण शिजतंय, एकीकडं पुलाव शिजतंय आणि मी इथं माझ्यासाठी बनवली आता ब्लॅक कॉफी. ती मस्तपैकी बसून पिते आणि नंतर मग बाकीचं करते. बाकीचं काय करायचं नाही, फक्त 2-3 भाकरी टाकायच्यात, बाकी काही नाही. आता कॉफी पिऊन झालंय आणि मटण पुलावसुद्धा मस्तपैकी असा तयार झालाय. तर तुम्हाला दाखवते कसा झालाय कसा नाही. पण मटणाचं कालवण आणखीन झालेलं नाही, का तर शिट्टी झालीच नाही आणखीन. तर बघून मटण झालं सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे, पण आता मटण पुलाव कसा झाला ते दाखवते.
तर बघू शकताय मस्तपैकी असा मटण पुलाव झाला आहे, पण झाकण काढताना माझ्या हाताला थोडंसं पोळलं. आणि बघू शकता एकदम मस्त असा पुलावचा मटणाचा वास यायला लागला आहे. ह्याच्यामध्ये खूप जास्त खडे मसाले नाही, जे आपण टाकले होते ते काढून घेतले आहेत. मटण व्यवस्थित शिजलं आहे आणि पुलाव एकदम मस्त झालेला आहे. आता हा पुलाव तुम्ही केल्याशिवाय तुम्हाला माहिती पडणार नाही की कसा झाला आहे कसा नाही. तुम्ही पाहिजे त्याच्यावरती हिरवी कोथिंबीर, थोडासा पुदिना कट करून टाकू शकताय. मी टाकलेला नाही, असाच मी ठेवणार आहे. मस्तपैकी असा पुलाव तयार झाला आहे आणि खायलासुद्धा तेवढा चांगला लागणार आहे. आता झाकून ठेवते, 2-3 भाकरी करते आणि नंतर मग पुलाव किंवा मटण खायला सुरुवात करू. झाकण मी खोललेलं आहे मटणाचं, मटणसुद्धा तयार झालं आहे. 2 शिट्टे मी केलेल्या आहेत मटणाच्या. त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर आणि कसुरी मेथी टाकलेली आहे. पण मटण जास्त वाटायला लागलं, रस्सा खूप कमी वाटायला लागला. का तर भाकर चुरून खाण्यासाठी थोडा रस्सा पाहिजेच. तर म्हणलं गरम पाणी आणखीन अर्धा एक ग्लास त्याच्यामध्ये टाकते आणि नंतर मग मटणाचं कालवण तयार होईल. तर आता मी गरम पाणी टाकते. थंड पाणी मटणाच्या कालवणात किंवा कोणत्याही कालवणात मी थंड पाणी कधी वापरत नाही, चव लागत नाही कालवणाला. तर आता ह्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकते आणि 5 मिनटं आणखीन उकळू देते आणि नंतर तुम्हाला शेवटी दाखवते कालवण कसं तयार होते ते. आतासुद्धा मस्त झालं आहे, पण पाणी कमी आहे, त्यासाठी पाणी टाकायचं मला थोडंसं ह्याच्यात. तर पाणी टाकलं, 5 मिनटं उकळलं आणि कुकर थोडंसं नॉर्मल थंड झाल्यानंतर मटणाचं कालवण बघू शकताय कसं झालेलं आहे. रस्सा इतका मस्त आहे ना, एकदम असा पाऊस जर पडत असेल तर गरमागरम वाटीवर रस्सा प्यायला ना तर मजाच येईल. असं मस्तपैकी असं कालवण झालेलं आहे. पण हे कालवण तुम्हाला भाकरीसोबत चुरून खायला आणखीन चांगलं लागेल, भातासोबत लागेल. थोडंसं पातळ रस्सा वाटतं, पण काय हरकत नाही.
तर सगळं आता जेवण तयार झालं. इथं हॉलमध्ये जेवण आणून ठेवलं आहे, आता जेवण करायचं आहे. सचिन काहीतरी काम करायला लागले, त्यांचं 5 मिनिटात होईल. तर झालं केलं की जेवण करायचं आहे. स्वप्नील गेला त्याच्या मित्रासोबत आणि तुम्हाला तर माहितीच स्नेहा मुंबईला गेली, पण स्नेहा गेली फिरायला, पण फिरायला तिला नको वाटायला लागले. का तर ट्रेनमध्ये बसायचं म्हणलं ना इतकं म्हणजे तिला हे वाटायला लागले ना. काल तर अक्षरशः रडत होती, मला ट्रेनमध्ये गर्दी एवढी आहे आणि मी ट्रेनमध्ये बसू शकत नाही म्हणून. तर रात्री 11-12 वाजता ते घरी टॅक्सीनं आले, का तर ट्रेनमध्ये ती बसली नाही आणि तिला खूप जास्त अशी भीती वाटायला लागली. त्याच्यासाठी म्हणली मम्मी माझं पटकन तिकीट करा आणि मला घरी यायचं आहे लवकर, मला तिथं नको थांबायचं, खूप जास्त गर्दी आहे तिकडं आणि तिला खूप जास्त असं त्रास व्हायला लागला आहे. पण आता आज गेली तिच्या मावशीकडे, 2-4 दिवस तिथं राहील आणि नंतर मग ती घरी येईल. तर ठीक आहे, आता व्यवस्थित आहे. काल खूप रडत होती ती, मला नको तिथं थांबायचं म्हणून. आणि म्हणलं तुला जायची इच्छा होती, मला जायचं आहे जायचं म्हणून गेली, जबरदस्तीने गेली. आणि का तर एकटीला मी कधी कुठं पाठवतच नाही, कधी कुठं जायचं म्हणलं ना तर आम्ही सोबतच जातो. पण आता पहिल्यांदा ती गेली आणि गेल्यानंतर म्हणलं तुझीच इच्छा होती जायची, तूच गेलीस मनाने. आणि आता म्हणते नको मी उगाच गेले असं मला वाटायला लागले आणि मला पटकन यायचं आहे घरी. म्हणलं ठीक आहे ये लवकर. पण आता गेलीस तिथं तसं तिची मावशी म्हणत होती कधी येणार आहे कधी येणार आहे. म्हणलं आता 2-3 दिवस तिथं राहा आणि नंतर मग ये मग. तर चला मग आता. तर स्वप्नील गेला त्याच्या मित्रासोबत आणि त्याला अर्धा एक तास लागेल आणखीन यायला. तर आता मी आणि सचिन जेवण करतो, भूक लागली, सकाळी नाश्ता केलेला, दिवसभर काही खाल्ले नाही.
तर झणझणीत तिथं मटणाचा बेत केला आहे, मटण पुलाव बनवलेला आहे, मटणाचं कालवण बनवलं आहे, जी भाकरीसोबत ज्वारीच्या अतिशय भारी लागणार आहे. आम्ही खातो, तुम्हीसुद्धा बनवा आणि कमेंटमध्ये मला सांगा कोणी कोणी बनवलेलं आहे, कसं लागलेलं आहे चवीला ते सांगा. आणि आता आमचं जेवण वगैरे झालं, पिक्चर बघत मस्तपैकी जेवण केलं. पिक्चर बघताना जेवण म्हणजे TV बघताना जेवण करू नये, पण आम्ही जेवण करताना पिक्चर बघितला, जेवण केलं. आणि मग स्वप्नील आला, त्याला मग भाकर चुरून दिली सचिनने आणि म्हणजे एवढे भाकर खा, मग त्यांनी भाकर खाल्ली. तर चला हा छोटासा व्हिडिओ इथं संपवते.